स्वामी भक्ती लीलामृत भाग 14वा. जेव्हा तुम्ही जगाच्या नजरेतून स्वतःला पाहता तेव्हा अहंकार वाढतो, पण जेव्हा तुम्ही स्वामींच्या नजरेतून स्वतःला पाहता तेव्हा नम्रता वाढते. त्यांच्या नजरेत तुम्ही त्यांचे एक लेकरू आहात, ज्याला सतत त्यांच्या प्रेमाची आणि मार्गदर्शनाची गरज आहे. त्यांच्या नजरेतून जगाला पाहायला शिका. जेव्हा तुमचे हृदय शुद्ध आणि निर्मळ असते तेव्हा ते एका मंदिराच्या घंटेसारखे बनते. स्वामींचे केवळ एक स्मरण त्या घंटेला निनादित करते आणि त्याच्या पवित्र लहरी तुमचे संपूर्ण अस्तित्व शांत करतात. तुमच्या हृदयाला रोज नामजपाने शुद्ध आणि पवित्र ठेवा. तुमचे जीवन हा एक कॅनव्हास आहे आणि स्वामी हे एक अदृश्य चित्रकार आहे. त्यांनी मारलेले सुखाचे आणि दुःखाचे फटकारे आज कदाचित तुम्हाला समजणार नाहीत, पण धीर ठेवा. ते जे चित्र रेखाटत आहेत ते शेवटी एक मास्टरपीस असणार आहे. ज्याप्रमाणे पृथ्वीमध्ये गुरुत्वाकर्षण शक्ती असते, तशीच तुमच्या शुद्ध भक्तीमध्येही एक शक्ती असते. तुमच्या हृदयातली ही आध्यात्मिक गुरुत्वाकर्षण शक्ती तुमच्या जीवनात सकारात्मक संधी आणि चांगल्या लोकांना आकर्षित करते. नामजपाने ही शक्ती रोज वाढवत जा. चिंता आणि तणाव हे तुमच्या आत्म्यासाठी विष आहे आणि श्री स्वामी समर्थ हे नाव त्यावरील अमृत आहे. रोज या अमृताचे सेवन करा. ते तुम्हाला सर्व मानसिक विषांपासून मुक्त करून तुमच्या आत्म्याला निरोगी आणि अमर बनवेल. हेच खरे आध्यात्मिक डिटॉक्स आहे. प्रत्येक जण म्हणतो की बोगद्याच्या शेवटी प्रकाश असतो, पण स्वामी भक्त कधीच अंधारात नसतो, कारण त्याचे स्वामी स्वतः हातात दिवा घेऊन संपूर्ण बोगद्यात त्याच्यासोबत चालत असतात. त्यांच्यासोबतचा प्रवास अंधारातही प्रकाशमय असतो. जीवनाच्या वाक्यात स्वामी एक कुशल व्याकरणकार आहेत. ते तुमच्या दुःखापुढे पूर्णविराम लावतात, सुखाच्या क्षणी उद्गारवाचक चिन्ह लावतात आणि पुढे जाण्यासाठी नेहमी एक स्वल्पविराम देतात. तुमच्या जीवनाचे व्याकरण त्यांच्या हाती द्या. तुमची श्रद्धा हे एक मोठे हिरवेगार झाड आहे आणि स्वामींशी असलेला तुमचा संबंध हे त्याचे अदृश्य मूळ आहे. हे मूळ जमिनीच्या कितीही आत असले तरी
तेच त्या झाडाला पोषण देते आणि वादळात टिकवून ठेवते. तुमची मुळे खोलवर जाऊ द्या. प्रवासाची सुरुवात मुखाने नामजप करण्याने होते, मध्यमनात नामजप करण्याने होतो आणि शेवट तेव्हा होतो जेव्हा नामजप थांबतो आणि फक्त स्वामींच्या अस्तित्वाची शांत अनुभूती उरते. शब्दांकडून निशब्दतेकडे जाणे हीच खरी साधना आहे.
जगातील प्रमोशन तुम्हाला नवीन पद देतात, पण स्वामींकडून मिळालेले प्रमोशन तुम्हाला नवीन दृष्टी देते. हे प्रमोशन तुम्हाला अधिक शांत, अधिक सहनशील आणि अधिक प्रेमळ बनवते. या खऱ्या प्रमोशनसाठी प्रयत्न करा. जेव्हा तुम्ही जगाकडे स्वामींच्या नजरेतून पाहता, तेव्हा तुम्हाला लोकांचे दोष नाही, तर त्यांच्यातील देव दिसतो. तुम्हाला समस्या नाही, तर संधी दिसू लागते आणि आयुष्य एक ओझे नाही, तर एक उत्सव वाटू लागते. त्यांची नजरच खरा दृष्टिकोन आहे. खरा वारसा म्हणजे काय? एक असे व्यक्तिमत्व घडवणे की तुमच्या मृत्यूनंतरही लोक म्हणतील, त्यांच्यावर स्वामींची कृपा होती. तुमचे जीवन हेच स्वामींच्या कृपेचा जिवंत पुरावा बनावे, यापेक्षा मोठा वारसा दुसरा नाही. स्वामींसोबतचा तुमचा संबंध हा एक खाजगी ठेवा आहे. तो जगाला दाखवण्यासाठी किंवा सिद्ध करण्यासाठी नाही. तो तुमच्या आणि त्यांच्यामधला एक गोड संवाद आहे, जो फक्त तुमच्या हृदयाला कळतो आणि त्यांच्या आत्म्याला पोहोचतो. हे नाते जपा, यातच सर्व काही आहे. जेव्हा तुम्ही पूर्णपणे स्वामीमय होता, तेव्हा तुम्ही निवडत नाही, तुमच्याकडून निवडले जाते. तुम्ही निर्णय घेत नाही, तुमच्याकडून निर्णय घेतले जातात. तुमच्या प्रत्येक कृतीमागे मी नाही, तर स्वामी उभे असतात. हीच खरी कर्मयोग अवस्था आहे. दिवसभराच्या धावपळीसाठी दररोज स्वामींचे संध्याकाळी घरी आल्यावर आभार माना आणि उद्याची सकाळ त्यांच्या हाती सोपवून निश्चिंत व्हा. त्यांची आठवण हीच संकट दूर करण्याची गुरुकिल्ली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.